नमस्कार. आज आपण वैद्यकीय प्रयोगशाळेतील काही महत्त्वाच्या चाचण्या आणि त्यांच्या नॉर्मल रेंजवर बोलणार आहोत.
नमस्कार.
आपल्याकडे वैद्यकीय चाचण्या, प्रकार आणि सामान्य श्रेणी यावर आधारित काही माहिती आहे आणि आपण त्याचा म्हणजे एक आढावा घेऊया.
विशेषतः जे पॅथॉलॉजी किंवा लॅब टेक्निशियन म्हणून काम करतात त्यांच्यासाठी ही चर्चा उपयोगी ठरू शकेल असं वाटतं.
अगदी, कारण रोजच्या कामात आपण याच नंबर्स आणि रेंजसोबत काम करतो. तर हे आकडे नक्की काय सांगतात ते जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
हो.
सुरुवात करूया सगळ्यात कॉमन म्हणजे रक्ताच्या चाचण्यांनी, हिमॅटॉलॉजी. यातलं एक महत्त्वाचं म्हणजे हिमोग्लोबिन, HB, जे रक्ताची ऑक्सिजन वाहून नेण्याची क्षमता दाखवतं. पुरुषांमध्ये साधारणपणे 13 ते 17 ग्राम पर डीएल आणि महिलांमध्ये 12 ते 15 ग्राम पर डीएल ही नॉर्मल रेंज असते.
बरोबर. लॅबमध्ये रोजच आपण हे बघतो.
हो ना.
आणि याचबरोबर पांढऱ्या रक्तपेशी म्हणजे WBC, आपल्या शरीराचे सैनिकच म्हणा ना.
अगदी.
त्यांची संख्या साधारण 4000 ते 11,000 प्रति मायक्रोलिटर ही वाढली की लगेच इन्फेक्शनचा संशय येतो. आणि प्लेटलेट्स पण महत्वाच्या, रक्त गोठायला मदत करतात. त्यांची रेंज त्या साधारणपणे 1.5 ते 4 लाख प्रति मायक्रोलिटर असाव्या लागतात. कमी झाल्या तर धोका असतो. आणि अजून एक टेस्ट, ईएसआर. ती शरीरातली सूज दाखवते. पुरुषांसाठी 0 ते 15 mmHr आणि महिलांसाठी 0 ते 20 mmHr.
म्हणजे या बेसिक टेस्टमधून पण बरीच माहिती मिळते.
हो, नक्कीच. शरीरात काय चाललंय याचा एक प्राथमिक अंदाज येतो.
बरं, आता वळूया बायोकेमिस्ट्री टेस्ट्सकडे. यातली सगळ्यात कॉमन म्हणजे उपाशी पोटी रक्तातील साखर, FBS.
Blood sugar.
हो, 70 ते 99 mg पर डीएल ही नॉर्मल रेंज मानली जाते. डायबिटीजच्या निदानासाठी ही महत्वाची पहिली पायरी असते.
बरोबर. आणि याचसोबत किडनी फंक्शन टेस्ट्स पण महत्वाच्या आहेत, म्हणजे युरिया आणि क्रिएटिनिन.
ओके, त्याच्या रेंज काय असतात साधारण?
युरिया साधारण 15 ते 40 मिलीग्रॅम डेसिलिटर आणि क्रिएटिनिन पुरुषांमध्ये 0.7 ते 1.3 मिलीग्रॅम डेसिलिटर, तर महिलांमध्ये थोडं कमी, 0.6 ते 1.1 मिलीग्रॅम डेसिलिटर. यावरून किडनी व्यवस्थित काम करते की नाही हे कळतं. तसंच लिव्हरसाठी SGOT आणि SGPT.
Liver function tests, हो.
हो, SGOT साधारण 5 ते 40 UL आणि SGPT 7 ते 56 UL. अनेकदा डॉक्टर किडनी किंवा लिव्हर पॅनल एकत्र मागवतात.
हो, बरोबर.
तेव्हा या सगळ्या व्हॅल्यूज एकत्रितपणे बघावे लागतात. आणि एक गोष्ट महत्वाची, प्रत्येक लॅबच्या रेफरन्स रेंजमध्ये थोडा फरक असू शकतो बरं का.
हो, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. रिपोर्टवरची रेंज बघणं गरजेचं आहे.
अगदी.
पुढे आहे लिपिड प्रोफाईल, म्हणजे कोलेस्ट्रॉल वगैरे. यात टोटल कोलेस्ट्रॉल 200 मिलीग्रॅम डेसिलिटरपेक्षा कमी असावं असं म्हणतात. हे अर्थातच हृदयरोगाचा धोका तपासण्यासाठी महत्वाचं आहे.
आणि थायरॉइड फंक्शनसाठी TSH Thyroid stimulating hormone.
हो, त्याची रेंज?
TSH साधारण 0.4 ते 4.0 mIULच्या दरम्यान नॉर्मल मानली जाते. या मुख्य बायोकेमिस्ट्री टेस्ट झाल्या. या पलीकडे मग मायक्रोबायोलॉजी आणि सिरोलॉजी टेस्ट्स पण येतात.
म्हणजे इन्फेक्शनसाठीच्या टेस्ट?
हो, अगदी. जसं युरिन कल्चर आहे, UTI म्हणजे युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शनसाठी करतात. किंवा ब्लड कल्चर, रक्तात जर काही जंतुसंसर्ग असेल तर त्यासाठी.
आणि टायफॉइडसाठी विडाल टेस्ट करतात ना?
हो, विडाल टेस्ट. त्याचा टायटर 1:160 असेल तर नॉर्मल मानतात. आणि TBसाठी AFB staining किंवा कल्चर.
अच्छा, या सगळ्या टेस्टमुळे नक्की कोणत्या प्रकारचं इन्फेक्शन आहे हे कळतं, नाही का?
हो, आणि मग उपचार करायला सोपं जातं, डॉक्टरना दिशा मिळते.
यातच मग व्हायरल इन्फेक्शन्सच्या टेस्ट पण येतात ना, जसं HIV, hepatitis बीसाठी HBsAg, hepatitis सीसाठी HCV.
बरोबर. आणि CRP सारखे मार्कर्स पण महत्वाचे आहेत, जे ॲक्यूट इन्फ्लेमेशन म्हणजे तीव्र सूज दर्शवतात. याची नॉर्मल व्हॅल्यू 6 मिलीग्रॅम पर ml असते.
आणि आत्ताच्या काळात तर डेंग्यू अँटीबॉडीज किंवा कोविड-19साठी RT-PCR सारख्या टेस्ट्स किती महत्वाच्या ठरल्या आहेत.
हो, नक्कीच. साथीच्या काळात या टेस्टनी खूप मदत केली. तर या सगळ्या रिपोर्ट्सचा अर्थ लावणं, त्यातील बारकावे समजून घेणं हे पॅथॉलॉजिस्ट आणि टेक्निशियन म्हणून आपलं रोजचंच काम आहे.
निश्चितच. तर आज आपण हिमॅटॉलॉजी, बायोकेमिस्ट्री, मायक्रोबायोलॉजी आणि सिरोलॉजी या काही मुख्य टेस्ट्स आणि त्यांच्या सामान्य रेंजचा थोडक्यात आढावा घेतला.
हो, अर्थात या व्यतिरिक्त पण बरेच विभाग आहेत पॅथॉलॉजीमध्ये. क्लिनिकल पॅथॉलॉजी आहे, ज्यात युरिन रुटीन वगैरे येतं. हिस्टोपॅथॉलॉजी आहे.
हो, बायोप्सी तपासणी.
अगदी. सायटॉलॉजी म्हणजे पेशींची तपासणी, टॉक्झिकॉलॉजी, ब्लड बँकिंग, खूप मोठी व्याप्ती आहे.
तर या सगळ्या चर्चेतून काय लक्षात घ्यायचं? या टेस्ट्स आणि त्यांच्या रेंज आपल्याला शरीराच्या कार्याबद्दल आणि संभाव्य आजारांबद्दल खूप मौल्यवान माहिती देतात. आणि विशेषतः लॅबमध्ये काम करणाऱ्या आपल्या सहकाऱ्यांसाठी या रेंज आणि त्यातील फरक समजून घेणं हे किती महत्वाचं आहे, कारण त्यावरच अचूक निदान आणि रुग्णाचे योग्य उपचार अवलंबून असतात.
खरंय, अचूकता खूप महत्वाची आहे आपल्या कामात. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की आता हे जे नवीन तंत्रज्ञान येतंय, मॉलिक्युलर डायग्नॉस्टिक्स म्हणजे PCR किंवा जनुकीय तपासण्या.
हो, जेनेटिक टेस्टिंग.
हो, यामुळे निदानाच्या पद्धती कशा बदलत आहेत याचा भविष्यात.